तर तुम्हाला माहिती आहे का, हा वॉटरफॉल आपल्या पुण्यापासून फक्त साठ किलोमीटर अंतरावर आहे. तर झालं असं की सकाळी दादाचा फोन आला की आवर, जायचं आपल्याला बाहेर. पण आता विषय असा होता की कुठं जायचं होतं हे मला काहीच माहित नव्हतं. आता पोरांना रेडी व्हायला काही लय वेळ लागते का? आवरून तर घेतलं, पण जायचं कुठं होतं हेच फिक्स नव्हतं राव. लोकेशन तर फिक्स नव्हतं, पण त्यातल्या त्यात निघायला पण खूप उशीर झाला होता. म्हणजे सगळ्याच गोष्टी अनप्लॅन्ड होत्या राव. घरापासून तीस किलोमीटर दूर आल्यावर आमचं लोकेशन फायनल झालं. पण लोकेशनचा ना एक लय मोठा मॅटर होता, ते तुम्हाला मी पुढे सांगतो, नाही तर लोकेशनवर गेल्यावर सांगतो. आणि त्यात ना भाई लोकेशन सापडायला पण थोडं अवघड झालं बरं का. मेन लोकेशनला जायच्या आधीच ना अलीकडे आम्हाला एक असला भारी स्पॉट भेटला ना, मग आम्ही ठरवलं आधी तिथं थांबूयात. लोकेशन खरंच इतकं शांत होतं आणि इतकं भारी होतं ना की माझ्या तर मनाला लय भारी वाटले राव. मी तर म्हणतो तुम्ही एकदा इथे नक्की या. भूक पण असली खतरनाक लागली होती ना, त्यात पिठलं भाकरी आणि खेकडा भजी बघून आहा काय सांगू तुम्हाला. तुम्ही काय पण म्हणा, पण असलं भारी जेवण आणि पुढं असा निसर्ग, याला तर म्हणतात सुख. जेवण वगैरे केलं, थोडं थांबलो तिथं, थोडंसं फोटो वगैरे काढले आणि मग निघालो आमच्या मेन लोकेशनला. फायनली आम्ही पोहोचलो आमच्या लोकेशनला. पण लोकेशनचा मॅटर हा होता की आम्ही आलो होतो वॉटरफॉलला, पण आता पाऊस नसल्यामुळे आम्हाला इथं वॉटरफॉल बघायला भेटेल का नाही हेच नव्हतं माहिती. मग आता एवढं सत्तर किलोमीटर ट्रॅव्हल करून आलो तर मला थोडी मजा तर झालीच पाहिजे. मग थोडीशी मजा वगैरे केली, भिजलो आणि फोटो वगैरे काढून मग निघालो मेन वॉटरफॉलकडे. आणि ज्याची भीती होती तेच झालं बरं का. पाऊस नसल्यामुळे वॉटरफॉलला जास्त काही पाणी नव्हतं, पण आजूबाजूचा जो परिसर होता ना तो मात्र एक नंबर होता बरं का. तर या लोकेशनचं नाव आहे वरसगावचं वॉटरफॉल, जे की पुण्यापासून फक्त साठ किलोमीटर अंतरावर आहे. जर पावसाळ्यात तुम्ही नक्की या लोकेशनला व्हिजिट द्या आणि लोकेशन कसं वाटलं कमेंट करून सांगा.